नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, तुम्ही सातत्याने जर राजकीय विश्लेषण ऐकत असाल, कुठल्याही कोणाचंही असो, एक काही शब्द हे एक प्रकारे फॅशन म्हणून येत असतात. म्हणजे वोट चोरी हा एक फॅशनचा शब्द झालेला आहे. त्याला झुंडीचं मानसशास्त्र पुस्तकामध्ये लेखकाने इरॅटिक वर्ड्स असं म्हटलंय. म्हणजे उगाचच काही शब्द असे कॉईन केले जातात की ते बोलायचे की ते जुमलेबाजी, हे शब्द मग सतत वापरत जायचं आणि मग त्यातून इरिटेशन निर्माण होतं, विचलन निर्माण होतं वगैरे वगैरे. तर तसं एक शब्दावली तुम्ही ऐकली असेल, भाजपचा विस्तार देशभर झाला. हा देशभर होताना भाजपने अनेक छोट्या मोठ्या किंवा प्रादेशिक पक्षांबरोबर युती आघाडी केली आणि हळूहळू करत त्या पक्षांच्या तिथल्या विस्ताराचा फायदा घेत घेत ते पक्षच गिळंकृत करून टाकले आणि मग भाजप असा देशव्यापी पक्ष झाला. यासारखं धादांत खोटेपणा दुसरा कुठलाही नाही. तुम्ही कुठलाही एक पक्ष असा दाखवू शकत नाही की जो पक्ष भाजपने गिळंकृत केला आणि म्हणून भाजप हा मोठा झाला. उलट परिस्थिती अशी आहे की आपलं मरणकाळ जवळ येत असताना काँग्रेस पक्षाने गेल्या 40-50 वर्षामध्ये लहान मोठे प्रादेशिक पक्ष गिळंकृत करून आपला विस्तार वाढवलेला आहे, आपल्याला संजीवनी मिळवलेली आहे. जे जे पत्रकार माझ्याशी वाद करायचे किंवा ज्या ज्या चॅनेलवर मी जात असताना असा विषय यायचा तेव्हा मी त्यांना प्रत्येकाला विचारायचो, मला दाखवा भाजपने असा कुठला पक्ष गिळंकृत केला की उद्या शिवसेनेला पण भाजप गिळंकृत करणार, हा थिसिस मांडला जातो. आता मी आज पण हा एक विषय एका व्हिडिओमध्ये ऐकला. काय अकलेची दिवाळखोरी पत्रकारांच्या झाली आहे त्याचा हा नमुना आहे की एकनाथ शिंदे यांना दिल्लीला बोलवून घेतलं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांनी, आणि अगदी चांगला दम भरलेला आहे की निवडणुका स्थानिक संपल्या महाराष्ट्रातल्या की ताबडतोब भारतीय जनता पक्षामध्ये एकनाथ शिंदे यांची अधिकृत शिवसेना विलीन करून टाका. जे गोष्ट कायदेशीररित्या 2022 मध्ये सहजगत्या होऊ शकली असती, जे 40-42 आमदार घेऊन एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली तेव्हाच कायदेशीररित्या त्यांच्या पक्षाला भाजपमध्ये विलीन करणं अवघड नव्हतं, कारण घटनेच्या 10व्या परिशिष्टात समाविष्ट असलेल्या पक्षांतर विरोधी कायद्यामध्ये तरतूद आहे, कुठल्याही पक्षातले 2/3 आमदार किंवा खासदार हे वेगळे होऊन दुसऱ्या कुठल्याही मान्यताप्राप्त पक्षामध्ये विलीन होऊ शकतात आणि तसे विलीन झाले तर त्यांची आमदारकी किंवा खासदारकी ही अपात्रता किंवा रद्द होऊ शकत नाही. आज जे एकनाथ शिंदेना अट घातली जाते, दम दिला जातो असा दावा खोळचट लोक करतात पत्रकार, ते एक विसरतात हे 2022च्या जून महिन्यात शक्य होतं आणि सोपं होतं. कोर्टात जायची गरज नव्हती की विधानसभेच्या सभापतीकडे जाण्याची सुद्धा गरज नव्हती. जे आमदार बाजूला झालेत ते 2/3 असतील पण ते वेगळा पक्ष होऊ शकत नाहीत, त्यांना पक्ष म्हणून मान्यता मिळू शकत नाही, त्यांना कुठल्या ना कुठल्या पक्षात विलीन व्हावं लागेल. आणि मग अशीही चर्चा तेव्हा होती की कडू नावाचे जे आमदार आहेत, बच्चू कडू, त्यांचा प्रहार नावाचा पक्ष आहे, त्या पक्षामध्ये हे आमदार विलीन होऊ शकतात किंवा अगदी काहीच नाही तर राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षामध्ये सुद्धा विलीन होऊ शकतात, भाजपमध्ये सुद्धा विलीन होऊ शकतात, ही चर्चा होती. मग इतर कुठच्या पक्षात जाण्यापेक्षा ते भाजपमध्ये तेव्हाच विलीन होऊ शकले असते आणि त्यांची अडवणूक करून त्यांना पक्षात घ्यायचं असेल तर तेव्हाच ते शक्य झालं असतं, कारण त्या बाहेर पडलेल्या सगळ्या आमदारांना कायदेशीररित्या आपली आमदारकी वाचवायची होती. आता तो सगळा विषय संपलेला आहे, कोर्टामध्ये सुद्धा संपलेला आहे. पण अशाळभूत लोकांना अजूनही वाटतं की धनुष्यबाण परत उद्धव ठाकरेंना मिळेल आणि ते सांगण्यासाठी असं तर्क बुद्धीला गहाण ठेवून असले युक्तिवाद केले जातात. आणि मग काहीच नाही तर एकनाथ शिंदे दिल्लीला जाऊन आले, त्यांना दमदाटी केली. मग एकनाथ शिंदेचं ठीक आहे, मग अजितदादांचं काय करणार, त्यांचाही विषय कोर्टात आहेच. तर हा खुळेपणा आहे, ज्यांना राजकारण आणि घटना, संविधान, कायदा यातलं काहीही कळत नाही असले लोक असला खुळेपणा फोडणीला टाकतात आणि तुमच्यासमोर ठेवतात. आणि तसंच भाजपने आजपर्यंत केलेलं आहे. आणि म्हणून मी जेव्हा एका चॅनेलवर चर्चा करताना तिथल्या इतर पत्रकारांना विचारलं, भाजपने गिळंकृत केलेले पक्ष मला सांगा, तेव्हा कुठचे विषय सांगितले असतील तर एक गोव्यामधला महाराष्ट्रवादी गोमांतक पक्ष, त्याच्याबरोबर भाजपने युती केली होती आणि हळूहळू तो सगळाच पक्ष आणि त्यांचे आमदार हे भाजपत गेले. तसंच आसाममध्ये विद्यार्थी काय ते आसाम गणपरिषद, आता त्या पक्षातले लोक आमदार जर येऊन भाजपत विलीन झाले असतील तर त्यासाठी भाजपने काय करायचं? त्यांच्या नेत्यांना त्यांचे आमदार सांभाळता आले नाहीत. पण असं पहिल्यांदाच झालेलं नव्हतं. यापेक्षाही मोठ्या प्रमाणावर अख्खा पक्षच्या पक्ष, जसं ते अजगर असतं ना, अजगर अख्खच्या अख्खं कुत्रं मांजर किंवा काय एखादा पक्षी गिळून टाकतं अजगर, तशा पद्धतीत काँग्रेसने आजपर्यंत कमीत कमी अर्धा डझन पक्ष गिळंकृत करून टाकलेले. 1980 साली जेव्हा जनता पार्टी बारगळली आणि 9 राज्यामध्ये इंदिराजींनी जी विरोधी पक्षांची सरकार होती, बिगर काँग्रेस सरकार होती, ती बरखास्त करण्याचा निर्णय घेतला, तेव्हा आपली आमदारकी आणि आपलं मंत्रीपद, मुख्यमंत्रीपद, सरकार टिकवण्यासाठी हरियाणाचे जनता पार्टीचे मुख्यमंत्री भजनलाल हे आपल्या पक्षाच्या सगळ्या आमदारांसकट काँग्रेसवासी झाले. अख्खा पक्ष आणि त्या पक्षाचं, जनता पक्षाचं सरकार इंदिरा काँग्रेसने गिळंकृत करून टाकलं. हे या पत्रकारांना माहिती तरी आहे का? आणि माहिती असूनही ते सांगत नसतील आणि उलट ते खापर भाजपच्या डोक्यावर फोडत असतील. आसाम गणपरिषद हा इतका मोठा पक्ष भाजपसोबत आला तेव्हा नव्हता. एक काळ आसाम गणपरिषद यांचं स्वतःचं आसाममध्ये सरकार होतं, पण त्याच्यामध्ये इतकी गटबाजी तटबाजी झाली की तो पक्ष आपलं बहुमत गमावून बसला आणि आसाममध्ये परत एकदा काँग्रेसचं सरकार आलं. त्यानंतर बारगळलेले आणि गटबाजीत विखुरलेले आसाम गणपरिषदेचे अनेक नेते किंवा त्यांचे गट हे भाजपसोबत आले आणि हळूहळू करत भाजपत विलीन झाले. पण ते सत्तेत असताना सत्तेचा किंवा अधिकाराचा, कायद्याचा गैरवापर करून भाजपने त्यांना गिळंकृत केलेलं नाही. तीच गोष्ट गोव्यामध्ये महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाची आहे. भाऊसाहेब बांदोडकर किंवा नंतर त्यांची कन्या काकोडकर, शशिकला काकोडकर यांच्यातले जे भयंकर मतभेद होते पक्षांतर्गत, त्यातून पक्षामध्ये जी फाटाफूट झाली त्यामुळे महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष गोव्यामध्ये इतका बारगळत गेला की हळूहळू करत तिथे काँग्रेस पक्षाने आपला जम बसवला आणि काँग्रेस पक्ष हा प्रमुख पक्ष झाला, तर महाराष्ट्रवादी गोमंतक हा विरोधी पक्ष झाला. त्यानंतर त्यातले काही लोक भाजपत आले आणि त्यांनी भाजपची बांधणी सुरू केली आणि हळूहळू करत भाजप वाढत गेला. तेव्हा त्याच भाजपबरोबर महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षांनी हातमिळवणी केली आणि पुढे त्यातले अनेक जण भाजपत विलीन झाले. तो अख्खा पक्ष भाजपने गिळंकृत केला नाही.
पण हे खोटं बोलत राहायचं, बोलत राहायचं, बोलत राहायचं. भाजप मित्र पक्षांना गिळंकृत करतो आणि मग त्याला उद्धव ठाकरे यांच्यासारखे दुधखुळे राजकारणी बळी पडतात. नितीश कुमारला मुख्यमंत्री करून सुद्धा जनता दल युनायटेड हा पक्ष भाजपने गिळंकृत का केला नाही? ओरिसामध्ये बिजू जनता दल हा सुद्धा मित्र पक्ष होता भाजपचा, त्याला भाजपने गिळंकृत का केला नाही? जनता दल युनायटेड हा कर्नाटकात भाजपचा मित्र पक्ष होता, त्याला भाजपने का गिळंकृत केला नाही? काँग्रेस इंदिराजींच्या काळापासून अनेक पक्ष अख्खेच्या अख्खे गिळंकृत करून बसले. जे पक्ष सरकारमध्ये होते ते सुद्धा गिळून बसली. पक्षाच्या आमदार मंत्र्यांसह मंत्रिमंडळच्या मंडळ काँग्रेसने गिळंकृत केले, त्याच्याबद्दल चकार शब्द न बोलणारे पत्रकार जेव्हा भाजपवर असा आरोप करतात तेव्हा लक्षात घ्या, ते निव्वळ दिशाभूल करत असतात, दिशाभूल करत असतात. शून्यातून भाजप हा गुजरातमध्ये निर्विवाद बहुमतापर्यंत पोहोचला, त्याचं कारण समजून घेतलं पाहिजे. महाराष्ट्रात, देशाच्या विविध राज्यांमध्ये भाजप हा मोठा पक्ष होत गेला, तो इतर पक्षांना फोडून किंवा खाऊन नाही, त्या पक्षांनी आपली ओळख, आपलं चरित्र पुसून टाकलं. गुजरातमध्ये 1974 साली जनता पार्टी आणीबाणीच्या आधी विविध पक्षांची आघाडी तयार झाली, जनता आघाडी, बाबूराव पटेल मुख्यमंत्री होते. त्यामध्ये तेव्हाचा भाजप म्हणजे जनसंघ नाव होतं आणि त्यांचे 6 का 10 आमदार होते. पुढे जनसंघ सुद्धा भाजप जनता पार्टीमध्ये विलीन झाला आणि 80 साली परत एकदा भाजप म्हणून जनसंघाने नवं रूप धारण केलं. तेव्हा भाजप हा गुजरातमध्ये हळूहळू करत बाळसं धरायला लागलेला पक्ष होता. तरी 1980 नंतर भाजप गुजरातमध्ये स्वबळावर बहुमत मिळायला 15 वर्ष लागली. 1989 मध्ये जेव्हा VP Singh यांनी जनता पक्ष आणि इतर काही लोकांना बरोबर घेऊन जनता दल नावाचा पक्ष काढला, तेव्हा गुजरातमधले जे जनता दल, समाजवादी वगैरे होते त्यांच्याबरोबर भाजप गेला नाही, मित्र पक्ष म्हणून राहिला पण विलीन झाला नाही. भाजपने आपलं गुजरातमधलं अस्तित्व वेगळं ठेवलं आणि जेव्हा काँग्रेसचा पराभव करून गुजरातमध्ये जनता दलाचं सरकार आलं, त्याला पाठिंबा देणारा भाजप हा पक्ष होता.
पण 91 साली भारतीय जनता पक्षाने जेव्हा सरकारचा 92 मध्ये वगैरे पाठिंबा काढून घेतला तेव्हा जनता दलाचे मुख्यमंत्री चिमणभाई पटेल हे अख्खा पक्ष घेऊन काँग्रेसमध्ये विलीन झाले. त्यामुळे गुजरातमध्ये फक्त दोन पक्ष उरले, एक म्हणजे काँग्रेस आणि दुसरा म्हणजे भाजप. ज्या वेळेला अशी परिस्थिती निर्माण होते त्यावेळेला ज्यांना काँग्रेस विरोधात मतदान करायचे आणि ते ज्या पक्षाला मतदान करत होते, काँग्रेसच्या विरोधात ज्या पक्षाला मतदान करत होते तो पक्षच जर काँग्रेसमध्ये विलीन होत असेल किंवा काँग्रेस गिळंकृत करत असेल तर काँग्रेस विरोधात त्या पक्षाला जे मतदान करत होते त्या मतदाराने जायचं कुठे असा प्रश्न निर्माण होतो. आणि त्यावेळेला असा मतदार काँग्रेसच्या विरोधात राहील अशा पक्षाचा शोध सुरू करतो आणि त्यातूनच भाजपची ताकद वाढत गेली. महाराष्ट्रामध्ये 1986च्या ऑक्टोबरमध्ये सगळ्या विरोधकांची मोठ बांधलेले शरद पवार पुरोगामी लोकशाही दल पुलोद गुंडाळून आपल्या आमदारांसकट, त्यांच्या पक्षाच्या आमदारांसकट काँग्रेस पक्षामध्ये विलीन झाले. तेव्हा महाराष्ट्रामध्ये जी विरोधी राजकारणाची पोकळी निर्माण झाली ती भरून काढायला तेव्हाच्या काय त्या जनता दल, शेतकरी कामगार पक्ष किंवा आणखीन कोणीही पुढे आला नाही. अशा वेळेला शिवसेना हा मुंबईत महापालिका जिंकून हळूहळू आपले हातपाय महाराष्ट्रात पसरवत होता. त्या भाजप बरोबर, त्या शिवसेनेबरोबर भाजपने हातमिळवणी केली आणि एक नवी युती तयार झाली. त्या युतीने शरद पवारांनी पोकळ केलेली जी विरोधी पक्षाची जागा होती, विरोधी पक्षाचा स्पेस होता, तो महायुतीने किंवा युतीने, शिवसेना भाजप युतीने व्यापला. मग इतक्या वर्षामध्ये शिवसेनेला भाजपने गिळंकृत केलं का? त्याचं उत्तर नकारार्थी आहे. जी गोष्ट इथली आहे, जी गोष्ट गुजरातमधली आहे, तीच कर्नाटकमधली आहे. काँग्रेस विरोधात कर्नाटकमध्ये जनता पार्टी, जनता दल हे मोठे पक्ष होते. रामकृष्ण हेगडे, देवे गौडा हे त्यांचे नेते होते. पण पुरोगामी भूताने पछाडल्यामुळे हे लोक काँग्रेस बरोबर हातमिळवणी करत भाजपच्या विरोधात दंड थोपटायला लागले आणि त्या जनता दलाचा मतदार हळूहळू करत भाजपकडे झुकत गेला, कारण तो काँग्रेस विरोधी मतदार होता, तो मतदार हिंदुत्ववादी नव्हता.
भाजपची ताकद कर्नाटकात वाढली, भाजपची ताकद गुजरातमध्ये वाढली, भाजपची ताकद उत्तर प्रदेशात वाढली, राजस्थानात वाढली, मध्य प्रदेशात वाढली. भाजपने जे आपलं प्रभाव क्षेत्र निर्माण केलं ते अशा सगळ्या विरोधी पक्षांचा अँटी काँग्रेस मतदार, काँग्रेस विरोधी मतदार गोळा करून आपलं प्रभाव क्षेत्र निर्माण केलं. त्यासाठी कुठल्याही पक्षाला गिळंकृत करण्याची भाजपला गरज वाटली नाही. मूलतः ज्यांचं चरित्र अँटी काँग्रेस आहे अशा पक्षांनी जसजसं काँग्रेस बरोबर मिलीभगत केली, शय्यासोबत केली, तेव्हा त्यांचा काँग्रेस विरोधी मतदार त्यांना कंटाळला आणि काँग्रेस विरोधी म्हणून भाजपकडे एकवटत गेला. त्यातून आज अखिल भारतीय पातळीवर भाजपचं बळ वाढलेलं आहे. ज्या बंगालमध्ये भाजपकडे चार डोकी नव्हती त्या बंगालमध्ये आज भाजप 2 नंबरचा पक्ष आहे. याचं एकमेव कारण असं की ज्या काँग्रेस विरोधात सीपीएम सत्तेवर असताना काँग्रेस, तृणमूल यांच्या विरोधात भाजप उभा राहिला आणि आज काँग्रेस आणि सीपीएमची मतं सुद्धा तृणमूल विरोधातली भाजपकडे एकवटलेली आहेत. तेव्हा भाजप कोणाला तरी गिळतो आणि मोठा होतो हे धादांत सत्य आहे. असं फक्त काँग्रेसने केलेलं आहे. भाजपने चुकूनही कुठल्या पक्षाला गिळंकृत केलेलं नाही, कुठलाही पक्ष आपल्यात विलीन करून घेतलेला नाही. आणि म्हणून या त्या निवडणुका संपल्या की एकनाथ शिंदेनी आपली शिवसेना भाजपमध्ये विलीन करून टाकावी असा सज्जड दम नरेंद्र मोदी आणि अमित शहांनी एकनाथ शिंदेना भरला. यासारखं खुळचट विधान नाही, खुळचट दावा नाही, धादांत खोटेपणा दुसरा यापेक्षा असू शकत नाही. असा कुठल्याही पक्षाला गिळंकृत करून भाजप वाढू शकत नाही, काँग्रेस वाढला नाही. आज भजनलाल 80 साली भजनलाल यांना आपल्या पक्षात घेऊन इंदिराजींनी हरियाणात काँग्रेस पक्ष टिकवला होता. तो पक्ष गेल्या 3 निवडणुका हरियाणात हरला आणि तिथे भारतीय जनता पक्ष हा तिसऱ्यांदा बहुमताने सत्तेवर आला. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, कर्नाटक या ठिकाणी भाजपची जी वाढ झाली आहे ती अँटी काँग्रेस, काँग्रेस विरोधी मतामुळे झाली आहे. आणि त्याचं एकमेव कारण ज्यांचं चरित्र, ज्यांची ओळख, ज्यांचं राजकारण हे काँग्रेस विरोधी होतं, ते काँग्रेसशी सलगी करायला लागले, जवळीक करायला लागले. त्यामुळे त्यांचा मतदार भाजपकडे येत येत भाजपचा देशव्यापी विस्तार झाला. तेव्हा हे असले खोटे नॅरेटिव्ह मीडियामधून पसरवल्यामुळे जो मतदार स्वतःहून भाजपकडे गेलाय आणि हिंदुत्व म्हणून नाही तर अँटी काँग्रेस म्हणून गेलाय, तो मतदार असल्या दुधखुळ्या युट्यूबर्स आणि संपादकांच्या नॅरेटिव्हमुळे भ्रमनिरास करून घेणार नाही एवढं निश्चित. हे धादांत असत्य आहे, ते समजावण्यासाठी हा व्हिडिओ केला. आवडला लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.